नाही, जबाबदारी आहे. येत्या निवडणुकीत ही जी काही घाण आहे, हा जो काही राजकारणातला कचरा आहे, हा आपल्याला साफ करावा लागणार आहे. साफ करणार आहात की नाही? आदेश दिला वेळेला गद्दाराला लावायचा, गद्दाराला लावायचा. पुन्हा निवडणुकीच्या निमित्ताने मी प्रचाराच्या जाहीर सभेला येणार आहे, पण आजच सांगतो की आपल्या एक मिनिट ऐका, एक मिनिट. कल्याण लोकसभा मतदारसंघाच्या विजयाच्या सभेच्या ठिकाणी आज जाहीर करतो, ते माझ्या अंबरनाथच्या समोर असेल, अंबरनाथ मंदिराच्या समोर आपल्या कल्याण मतदारसंघाच्या विजयाची सभा होईल. आणि या विजयासाठी मी तर म्हणेन त्या विजयाच्या सभेसाठी आजपासून तयारीला लागा. लोकसभा मतदारसंघ सुद्धा जिवंत आहे, सैनिक सुद्धा तयार आहेत आणि गद्दारांचा पराभव हा अटळ आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
न्याय सुद्धा विकत घेतला जातोय. ज्या शिवसेनेची स्थापना हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी केली 55-60 वर्षापूर्वी, त्यावेळेला हे गोधडीत सुद्धा नव्हते, त्यावेळेला हे गोधडीत सुद्धा नव्हते, ते म्हणतात आमची शिवसेना. आणि न्यायासनावर बसलेली व्यक्ती म्हणते त्यांची शिवसेना.
शिवसेना आवाज कुणाचा? जय भवानी, जय भवानी, उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब आगे बढ़ो,
हा जोश, हा जोश, हा जोर, ही निष्ठा कुठून आणणार? ही भाड्याने मिळत नाही, ही सच्ची असावी लागते. आणि आज या देसाई गावामध्ये शाखेचं उद्घाटन करताना अत्यंत निर्भयपणे, अत्यंत बेडरपणे आपण सगळ्यांनी दाखवून दिलंय की बाळासाहेब ठाकरेंना अभिप्रेत असलेली शिवसेना ती हीच आहे आणि हीच राहणार. आपण याच ठामपणानं, निर्धारानं उभे राहा.
हा महाराष्ट्र पूर्ण पूर्ण भगवा झाल्याशिवाय राहणार नाही, इतकंच मी सांगतो आणि तूर्त आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब, काय सांगायला, उद्धव साहेबांनी आज भेट दिली आहे कोळसेवाडीत आणि जल्लोषात त्यांचं आज स्वागत करण्यात आलं आहे, काय सांगाल?
कल्याण पूर्व लोकसभा ही शिवसेनेची आहे आणि आज माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या दौऱ्याने एक नवं चैतन्य शिवसैनिकांमध्ये जागृत झालेलं आहे व ही कल्याण लोकसभेसाठी सज्ज राहण्यासाठी त्यांनी जे आदेश दिलेले आहेत त्याप्रमाणे आम्ही कल्याण लोकसभा पूर्ण ताकदीनिशी लढून आमच्याबरोबर राष्ट्रवादी असेल, वंचित असेल, इतर संलग्न पार्ट्या पण, आप आदमी असेल, सर्व आमच्यासोबत आहोत व आम्हाला खात्री आहे की कल्याण लोकसभेची जी सीट आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचाच अंतिम विजय होईल.